Aawaj Satyacha news live digital माध्यमातून एक विश्वसनीय नाव. aawaj satyacha news लाईव्हच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
चोवीस डिसेंबर ग्राहक हक्क दिनाचं औचित्य साधत पापालाल जयस्वाल हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना स्वेटर वितरण. ग्राहक संरक्षण संस्थेनं राबवला सामाजिक उपक्रम. pusad ग्राहक संरक्षण संस्थेचे महाराष्ट्र प्रदेश महासचिव सुरेश सिदाम, संस्थेचे जिल्हाध्यक्ष विश्वनाथ झडपाते यांच्या मार्गदर्शनाखाली pusad ग्राहक संरक्षण संस्थेच्या वतीनं pusad नगर परिषदेद्वारे संचालित पापालाल जयस्वाल मराठी हायस्कूल येथील शिक्षण घेत असलेल्या इयत्ता सहावी ते दहावीच्या विद्यार्थ्यांचे थंडीपासून संरक्षण व्हावे या उदात्त हेतूनं लक्ष्मणराव अनखोळे यांच्या अध्यक्षतेखाली आणि कृष्णा पाटील, गणेशराव देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये स्वेटर वाटप करण्यात आलं. ग्राहक संरक्षण संस्था pusad तालुका इथे गेल्या अनेक वर्षांपासून विविध सामाजिक उपक्रम राबवित आहे. आजपर्यंत अनेक गरजू गरीब व्यक्तींना मदत करण्यात आली आहे. नागरिकांचे अनेक प्रश्न शासन दरबारी नेऊन त्यांना प्रामाणिकपणे न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न ग्राहक संरक्षण संस्था pusad तालुका करीत आहे. हे कार्य यापुढेही असंच सुरू राहील असं प्रतिपादन प्रदेश महासचिव सुरेश सिडाम यांनी केलेलं आहे. तसंच शाळेतील मुख्याध्यापिका पान्हेकर, महाजन शिरभाते, संगनाळे, सुरोशे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हनुमान मंदिर देवस्थान समिती झेडपी कॉलनी श्रीरामपूर पुसदचे अध्यक्ष लक्ष्मणराव अनखुळे, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक पुसदचे शाखा व्यवस्थापक कृष्णा पाटील, ब्रह्मी ग्रामपंचायत तालुका महागाव सचिव गणेशराव देशमुख हे होते. तर प्रमुख उपस्थिती प्रदेश महासचिव सुरेश सिडाम, जिल्हाध्यक्ष विश्वनाथ झडपाते, pusad तालुका महिला आघाडीच्या अध्यक्षा माया कथळकर या होत्या. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रदेश महासचिव सुरेश सिडाम यांनी केलंय, तर सूत्रसंचालन वरिष्ठ पत्रकार बाबारावजी उबाळे यांनी केलंय. आभार प्रदर्शन सुरेश सर यांनी केलं. यावेळेस सुनीता ठाकरे, जया फलटणकर, अलका देवकते, संध्या बुटलेकर, सुधाकर तुमडाम, aawaj satyacha news चॅनलचे मुख्य संपादक ज्ञानेश्वर मेटकर, दिलीप बावधने, सुभाष बुरकुले, पोलीस टाइम्सचे पत्रकार विनोद गारुळे, सचिन अत्राम, स्वप्नील इंगळे, कैलास विसे, संजय गोदमले, शंकर मळघने, ॲडव्होकेट मंगेश यावले, तसंच प्रशांत कोटुरवार, अनंता चतुर, गजानन पुसदेकर, प्रशांत फटाले, दिलीप शिरगिरे, भीमाशंकर चाकोते आणि अनेक पदाधिकारी सहकारी उपस्थित होते.